श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, पितृपक्ष सुरू झालेला आहे. या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी सेवा तसेच उपाय करायचे आहेत. आपल्या घरात जर पितृदोष असेल तर तो हे उपाय केल्याने निघून जाईल. त्यामुळे जे काही वाईट परिणाम असतील तर ते आपल्या घरावर किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींना होणार नाही. कारण जसं देवांचा आशीर्वाद आपल्यासाठी गरजेचा असतो तसेच आपल्या पूर्वजांचा, आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या मुलाबाळावरती असणे खूप गरजेचं आहे. कारण आपण आज जे काही आहे ते आपल्याकडे जे काही आहे ते त्यांच्यामुळेच आपल्याला हे सर्व काही मिळालेलं आहे. म्हणून त्यांची आपल्याला कधीही आठवण काढून त्यांच्यासाठी सेवा करायला विसरायची नाही. तर बघा, आज मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, ते तुम्हाला या पितृपक्षामध्ये आवर्जून करायचे आहे. तर हा उपाय काय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, पितृपक्षामध्ये इथे तुम्हाला दही भाताचा जो नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. त्याचबरोबर काही उपाय सुद्धा तुम्हाला पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती राहण्यासाठी आवर्जून या पितृपक्षामध्ये करायचे आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हे उपाय तुम्हाला पूर्ण पितृपक्षामध्ये करायचे आहे. पितृपक्ष संपेपर्यंत करायचे आहे किंवा ज्यांना कोणाला हे शक्य नसेल त्यांनी त्यांच्या पितरांच्या तिथीला आवर्जून हे उपाय नक्कीच करायचे आहे. श्राद्धाच्या दिवशी आवर्जून हे उपाय करायला मात्र विसरू नका. या पितृपक्षामध्ये पूर्ण 15 दिवस आपल्याला त्यांच्यासाठी काही ना काही नैवेद्य दाखवायचा असतो, त्यांच्या स्मरणार्थ काही ना काही दान करायचे असते. तसेच रोज आपल्याला त्यांच्यासाठी सेवा करायची असते. कारण हे सर्व पितृपक्षामध्ये 15 दिवस जे असतात ते पितर आपले खाली असतात. देव त्यांना खाली पाठवत असतात, ते बघत असतात की कोण कोण आमच्यासाठी काय करत आहे. त्याचप्रमाणे जेव्हा ते जातात परत आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जातात. म्हणून फक्त श्राद्धाच्या दिवशीच नाही तर या पितृपंधरवाड्यामध्ये प्रत्येक दिवसाला पितरांचे स्मरण करून आपल्याला त्यांच्यासाठी काही ना काही दान, नैवेद्य तसेच गरिबांना जेवू घालणे हे सर्व कामं आपल्याला करायचे असतात. तर बघा, सर्वात पहिलं आपल्याला या पितृपक्षामध्ये रोज त्यांना नैवेद्य दाखवायचा असतो. नैवेद्य म्हणजे काय, तर त्यांना दही भाताचा नैवेद्य रोज न चुकता आपल्याला दाखवायचा आहे. हा उपाय सर्वांनी आवर्जून या पितृपक्षामध्ये करायचा आहे, कारण हा खूप प्रभावी उपाय आहे. तसेच हा उपाय तुम्ही जर प्रत्येक अमावस्येला जरी केला तरी सुद्धा तुमच्या घरातनं पितृदोष असेल तो निघून जाईल आणि तुमचे पितृ तुम्हाला आशीर्वाद देतील. तर बघा, तुम्हाला काय करायचे आहे की रोज थोडासा तुम्हाला भात शिजवून त्यात मीठ घालायचे नाही आपण त्याला अळणी भात म्हणतो. तर तुम्हाला थोडासा भात शिजून घ्यायचा आहे, अगदी 2-3 चमचे दही त्यावर ते टाकायचं आहे आणि त्यावर तुम्हाला थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि हे तुम्हाला तुमच्या छतावरती, गॅलरीमध्ये, टेरेसवरती कुठेतरी तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे. तर रोज न चुकता असा तुम्हाला नैवेद्य आपल्या पितरांसाठी बरोबर 12 वाजेला ठेवायचा आहे. सूर्य आपल्या डोक्यावर येतो तेव्हा, कारण हे पित्र जे आहे ते दुपारी 12 वाजेला जेवायला येतात, त्यांची वेळ 12 वाजता आहे, दुपारी असते. तुम्ही हा नैवेद्य 12च्या अगोदर 10-11ला नका ठेवू, कारण ते आधी येत नाही, 12लाच येत असतात. तसेच श्राद्धाच्या दिवशी सुद्धा तुम्हाला आघाडीमध्ये बरोबर 12 वाजता पित्र घालायचे आहे. तर तुम्हाला भात, त्यावर दही, असे काळे तीळ हा असा नैवेद्य तुम्हाला रोज न चुकता आपल्या पितरांसाठी ठेवायचा आहे. 15 दिवस तुम्ही हा नैवेद्य नक्की ठेवा. एकदा तरी कावळा तो शिवेल आणि कावळा खाईल किंवा कुठले तरी पक्षी ते खाऊन जातील. त्याचबरोबर दुसरा उपाय, तुम्हाला सकाळी उठल्यावर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून पाण्याने आंघोळ करायचे आहे. बघा, या पितृपंधरवाड्यामध्ये काळ्या तिळांना खूप महत्त्व आहे. प्रत्येक कामात पितरांच्या आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे, काळे तिळांचा दान करायचं आहे. तसेच आपण नैवेद्य दाखवतो तिथे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. तसेच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला काळे तीळ टाकून आंघोळ करायचे आहे. यानंतर आता तिसरा उपाय, तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. जे रोज करत नसतील त्यांनी या 15 दिवसांमध्ये आवर्जून हा उपाय करायचा आहे. रोज आंघोळ झाल्यावर ते तांब्याभर पाणी घ्या, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे आणि सूर्याला अर्पण करायचे आहे, अर्घ्य द्यायचं आहे. आता आपण हे जेव्हा सूर्याला अर्घ्य देतो तेव्हा मंत्र म्हणतो ओम सूर्याय नमः, किंवा जे काही आपण उपाय करत असतो दुसरे मंत्र म्हणत असतो. तसेच अर्घ्य आपण पितरांसाठी देत आहे, पितृपक्षामध्ये देत आहे, तर आपल्याला हे अर्घ्य देताना ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. हे पाणी आपण जेव्हा सूर्याला अर्घ्य देत असतो तेव्हा खाली एक बाल्टी ठेवायची आहे, म्हणजे हे पाणी खाली पडायला नको, खाली पडेल आणि त्यावर आपले पाय पडतील किंवा ओलांडलं जाईल, म्हणून आपल्याला खाली बाल्टी ठेवायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. हे पाणी तुम्ही कुठल्याही झाडाला सुद्धा टाकू शकता, तुळस सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला टाकू शकतात. तर हे आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे काही छोटे छोटे उपाय जे आहे ते नक्कीच या पितृपंधरवाड्यामध्ये रोज न चुकता आपल्याला करायचे आहे, कारण यामुळे आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होईल आणि ते आशीर्वाद देतील. आपल्या घरात कुठल्याही प्रकारचा पितृदोष असला तर ते उपाय केल्याने नक्कीच दूर होत असतात. हे दिवस पितरांचे असतात, या दिवसांमध्ये त्यांच्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर अशा प्रकारे आपल्याला ही सर्व सेवा उपाय करताना पितरांना मोक्ष प्राप्ती व्हावी, सद्गती मिळावी, श्री श्री विष्णू लोकात आणि श्री शिवलोकात त्यांना चांगले स्थान मिळून त्यांचा कृपा आमच्यावर ते सर्व कुटुंबावर राहावं अशी प्रार्थना करून नैवेद्य दाखवायचा असतो. तसेच सूर्याला सुद्धा अर्घ द्यायचा आहे. तर हे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. काहीच नाही, फक्त थोडासा भात शिजून बिना मिठाचा अळणी भात आपल्याला त्यावर थोडंसं दही टाकायचं आहे आणि चिमूटभर काळे तीळ टाकून हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. तिसरा म्हणजे सूर्याला अर्घ देताना त्यात सुद्धा आपल्याला काळे तीळ टाकून ओम पितृदेवाय नमः असं 11 वेळा म्हणून आपल्याला अर्पण करायचं आहे. तर हे छोटे छोटे काही 2-3 उपाय आहे ते नक्कीच तुम्हाला पितृपंधरवाड्यामध्ये करायचे आहे. जर तुम्हाला या 15 दिवसामध्ये या पितृपंधरवाड्यामध्ये रोज नाही करता आलं तर ॲटलिस्ट तुमच्या घरी ज्या दिवशी श्राद्ध असतील, ज्या तिथीला तुमच्या घरी श्राद्ध असतील त्या दिवशी आवर्जून हे उपाय करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.